चला, सकाळ झालेली आहे आणि siyaसाठी मी अंडे ठेवते उकडायला. स्कूलमध्ये जायचं आहे सध्यासाठी. आणि आज मी तिच्यासाठी बनवणार आहे मेथी पराठा. यात मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि आता दोन तीन चमचे बेसन पीठ टाकते थोडंसं, त्याने कसं छान चव पण लागते आणि खुसखुशीत होतात. थोडीशी हळद, धनेपूड आणि लाल तिखट. मी थोडंसंच टाकते लाल तिखट, कारण ती जास्त तिखट खात नाही. आणि खो आलं आणि आलं लसूण आणि जिरे कुटून घेतलेले खलबत्त्यामध्ये, ते टाकते. हे कुटून घेतल्यावर खूप छान चव येते त्याची. आणि मी आता याचं आणि यात हे मिक्स करून घेते. मीठही टाकायचं आहे. सर्व कसं सर्व मसाला पूर्ण पिठाला लागायला हवा असं मिक्स करून घेणार एकसारखं. आणि त्यानंतर मी मेथीची भाजी पाण्यामध्ये ठेवलेली होती, ती कट करून घेतली. खरं तर कट करायला नको पाहिजे, पण मग ते खूप मोठे मोठे दातात किंवा आले तर लहान मुलांना नको वाटतं ते. siya लगेच म्हणते आई अटक गया, त्यामुळे मग मी कट करून घेते. आणि आता पाणी टाकून मिक्स करून घेणार, घट्टसर मळून घेणार. मीडियममध्ये लागेल तसं पाणी टाकून मळून घेते. रेस्ट करायला ठेवून दिले त्याला. आता तोपर्यंत चहा ठेवते. मस्त आलं टाकते. रोज विचार करते चहा बंद करू, चहा बंद करू, पण जशी थंडी पडायला लागली ना तसं नाही होत कंट्रोल. आणि मी चहा घेतला तोपर्यंत siyaने ब्रश करून दिला. त्यानंतर मी तिला अंडी दिलीत खायला आणि मी चहा घेते बसून. आणि तिचं इथं चाललं होतं की हाताने नाही खायचे, स्पूनने खायचा. त्यानंतर तिचे अंडे खाऊन झाल्यानंतर मग मी तिला आंघोळ घालून दिली आणि आता तिला तयार करते. लहान मुलांना तयार करणं म्हणजे बापरे, मला तर टास्क वाटतो. कारण तिचं असं असतं, आई लोशन नको लावू, आई तेल नको लावू, आई इथे दुखतंय, आई तिथे दुखतंय. थोडंसं जरी केस ओढल्या गेले तरी लगेच ओरडते. केसांच्या बाबतीत खूप जास्त सेन्सिटिव्ह आहे ती, अजिबात ओढू देत नाही.
त्यामुळे आता काय, ते बघा कशी ओरडत होती मला की आई दुख रहा है, आई दुख रहा है. <laughs> पण आपण करणार तरी काय, थोडंफार त्रास तर होणारच. आणि लोशनही लावायला नाटक आहे, पण आज लावू दिलं आहे, नाहीतर कधीच लोशन पावडर या गोष्टी तिला नकोच आहेत, काहीच नको असतं तिला. आणि कॅपही नाही, कॅप तर खूप मोठ्या मुश्किलीने घालायला लावते मी तिला. तिला घाबरवते मी, कॅप घाल नाही तर मग डॉक्टरांचे डॉक्टरांकडे इंजेक्शन देतील वगैरे वगैरे, तेव्हा कुठे ती कॅप ठेवते. अवघड असतं लहान मुलांचं. मला वाटतं सर्वच मुलं असे असतात, त्यांना कॅप, स्वेटर, सॉक्स या वस्तू नकोच असतात. अवघड असतं आजकालच्या मुलांचं. आणि तिचं आवरून झालं आणि मग त्यानंतर ती सूर्याला नमस्कार करते. रोजचं आहे तिचं हे सूर्याला नमस्कार करायचं. आणि मग तिला एकदा सांगितले ती बरोबर लक्षात ठेवते. हे बघा इथे काय बोलते. त्यानंतर मी तिच्यासाठी पराठे बनवले. राऊंड बनवला तर मग मध्येच आली आणि मला बोलली की आई मला ट्रायंगल हवा आहे. म्हटलं ठीक आहे, मग ट्रायंगल बनवले दोन पराठे. हे कसे वेगवेगळे शेप दि करून दिले ना, असं काहीतरी वेगळं, मग त्यांनाही असं इंटरेस्टिंग वाटतं खायला, असं वाटतं काय हे असं, त्यामुळे मग खातात ते. मी बनवत असते ट्रायंगल, सर्कल, स्क्वेअर असं काहीतरी वेगवेगळं ट्राय करायचं आपलं, असं नाही तर तसं. आता दोन पराठे दिलेत तिला. आणि तिला हे पण बघायचं असतं की टिफिनमध्ये काय दिलं आहे. ती मला विचारत होती, आई दिखाओ मुझे क्या दिया है टिफिन में, असं चालू होतं. आणि मी टिफिन पॅक केला आणि मग नंतर मला म्हणते की मला बघू दे तू काय दिलं आहे, मला बघू दे काय दिलं आहे. आणि मग पुन्हा मला तिने ओपन करायला लावलाच टिफिन. अहो मी बोलले तिला की जाऊ दे आता स्कूलमध्ये बघणारच आहे ना तू काय खायचं ते, पण नाही बोलते मला बघायचंच आहे. मग पुन्हा टिफिन ओपन केला, मी तिला दाखवलं की काय दिलं आहे म्हणून. अशी आगाऊ आहे ती, रोजचं आहे तिचं, तिला बघायचंच असतं टिफिनमध्ये काय बनवलं आहे आईने आज. आणि इथे मी ॲपल कट करत होते, पण ते का काय माहीत नाही, ते कटच होत नव्हतं लवकर, ते झालं कसं तरी. आणि आता तिला ॲपल कट करते. आणि ॲपल इथे ना खूप थंडी असते कदाचित, त्यामुळे काळं नाही पडत ॲपल, नाहीतर आपल्या तिकडे लवकरच काळे पडतात. आणि जर ल काळे पडत असेल ना तर एक दोन तीन मिनटं मिठाच्या पाण्यात बुडवून ठेवायचं ॲपल आणि मग नंतर द्यायचं टिफिनला, मग नाही होत काळं. पण इथे काही गरज नाही पडत.
आणि बाकीचे उरलेले ॲपल ती चला आता खेळता खेळता फिनिश करून देते. चला आता आमचा टिफिन आहे रेडी आणि आता आम्ही बॅग पॅक करतो. आणि पाणीसुद्धा अगदी कोमटच द्यावं लागतं तिला स्कूलमध्ये, कारण एवढं थंड होऊन जातं ना पाणी खूपच जास्त. म्हणजे थंड जर पाणी पिलं ना तर असं पूर्ण आतमध्येपर्यंत असं थंड थंड लागतं, खूप थंड पाणी असतं. आणि इथे पाया पडते देवाच्या, त्यानंतर महाराजांच्या, त्यानंतर माझ्याही पडणार, बाबा असले तर बाबांच्या. मला म्हणत होती जवळजवळ पाय कर आई <laughs> असे. आणि मग आम्ही दोघी गॅलरीमध्ये गेलो, म्हटलं बसची वाट बघत बसू. तर हे बघा आजचं असं वातावरण छान असं वाट दिसतंय, पण मग खूप थंडी वाजत होते. सो मी तिला बोलले की चल घरात, कसलं चाललंय तिचं आपलं काहीतरी. मग त्यानंतर घरात गेले घेऊन, तर तिचं असं चाललेलं होतं. त्यानंतर बस आली, मग आम्ही गेलो खाली. स्कूल तसं नऊला असतं आणि साडेआठला बस येते. त्यानंतर मी तिला सोडून आले आणि मग म्हटलं आज बेडशीट चेंज करूया. सो बेडशीट चेंज करते, कारण कसं थंडीमुळे आम्ही जेवायला वगैरे वरतीच बसते siya, त्यामुळे खूप खराब होऊन जातं. तरी मी तिला मॅट देते खायला, काही खायचं असलं की. त्यानंतर मग मी सर्व रूम, गॅलरी वगैरे झाडू मारून घेतला. एवढे घर खराब होतात नाही गॅलरी, रोज झाडू मारते तरीही. त्यानंतर पूर्ण फर्निचर, आरसा वगैरे सर्व साफ केलं. चालूच असतं आपलं नाही का दिवसभर, सर्वांचंच असणार असं नाही का. आणि siya सर्व ड्रॉवरमध्ये सियाचंच टॉईज, सियाच्याच वस्तू, सगळीकडे सियाचा कब्जा झालेला आहे. कुठेही बघा सियाच्याच वस्तू असतात. त्यानंतर डायनिंग टेबलही साफ करते. यावर तर आम्ही कधी जेवायलाही बसत नाही, कारण नाहीच ते कम्फर्टेबल वाटत. एखाद्या दिवशी हौशीने ठीक आहे, पण असं नेहमी नाही वाटत. त्यानंतर मी ही फ्रेम आणि हे जे होम स्वीट होमचं जे लोगो आहे हे मी meeshoवरून घेतलेलं आहे. तुम्हाला कोणाला हवं असेल तर लिंक कमेंटमध्ये माग द्या, असं बोला मला, मी देईन त्याची लिंक. त्यानंतर मग मी आंघोळ करून आले. आंघोळीला जायची सुद्धा हिंमत होत नाही खरं तर थंडीने, पण करावं तर लागणारच. त्यानंतर मग मी बॉडी लोशन लावत होते, मॉइश्चरायझर आणि लिप केअर. तुम्हाला खोटं वाटेल पण मी बाकी काहीच यूज करत नाही. हा फक्त कुठे काही फंक्शन वगैरे असेल, काहीतरी का असणार तर मग ती आपली लॅक्मे सी सी क्रीम तेवढी यूज करते, नाहीतर कॉम्पॅक्ट नाही, फाउंडेशन नाही, आयलायनर वगैरे हे काहीच मला आवडत नाही.
घरी असल्यावर तर काहीच नसतं, ते मॉइश्चरायझर लावायचंसुद्धा केव्हा केव्हा लक्षात नसतं. आणि ही इथे मी अशी रेडी झालेली आहे. कशी दिसते? <laughs> छान का? चला जाऊ दे. आणि त्यानंतर मग मी तो दुर्गा सप्तशतीचा जो पाठ घेते तो पाठ घेतला आणि एक माळ जप केला ओम नमः शिवायचा, मी बोलले तुम्हाला तसं. आणि खरंच खूप छान वाटतं हे जपमाळ केल्यानंतर, पॉझिटिव्ह वाटतं आणि रिलॅक्सही वाटतं, मन जरा शांत असतं, नाहीतर आपले दिवसभर धावपळ चालूच असते. आणि पूजेला बसायच्या अगोदर मी कपडे लावून दिलेले होते, म्हटलं आपली पूजा होईपर्यंत कपडे होऊन जातील. सो तसं म्हणजे एका वेळेस दोन कामं होऊन जातात नाही का. तोपर्यंत कपडे वगैरे झाले आणि सकाळचे भांडे पडलेले होते, सो म्हटलं ते करून घ्यावं अगोदर. आणि मग माझ्यासाठी मी आज काही स्वयंपाक करणार नाही आहे, पराठ्याचं पीठ पडलेले आहे सकाळचं siyaसाठीचं, सो मी तेच करणार आहे. आणि मी आज नाश्ता स्किप केलेला आहे, कारण असं वाटतंय की आता जास्त आधीमध्ये काही न खाता फक्त दोन वेळेचं जेवण, बाकी असं ब्रेकफास्ट वगैरे स्नॅक्स सर्व बंद करायचा विचार आहे. विचार आहे होतं की नाही काही माहिती नाही, आता बघूया कुठपर्यंत जात आहे. असंच भांडे वगैरे झाले माझे. तर मला वाटतं असे बरेच मु बऱ्याच लेडीज असतील ज्या विचार करतात की हे खायचं नाही, ते खायचं नाही, हे खायचं ते खायचं, पण शक्यतो होतच नाही आपल्याकडून. आणि जेव्हा आपण विचार केला ना की खायचं नाही, तेव्हा नेमकं काही ना काही असं येतं समोर की कंट्रोलच नाही होत. आता माझं आता तसंच होणार आहे बहुतेक. मी आजपासून विचार केला आहे की ब्रेकफास्ट वगैरे करायचा नाही, पण आज आता siyaचे बाबा म्हणजेच तिचे पप्पा येणार आहेत आणि आता ते आले म्हणजे घरात काही ना काही होणार, काहीतरी होणार, आणि तेव्हा मग ते खाण्यापासून कंट्रोल नाही होत, मग खावं तर लागतंच, खातोच आपण. आणि तेही मला बोलतात की काय तू एवढा विचार करते, घ्यायचं खाऊन. चलो जाऊ दे. त्यानंतर मग म्हटलं आता आपण मेथीचे पराठे बनवणार आहे, तर मग त्यासोबत काय करावं, मग मी शेंगदाण्याची चटणी करते आता माझ्यासाठी. हिरव्या मिरच्या, शेंगदाणे, मीठ आणि लसूण एकत्र मिक्सरमधून काढलं आणि थोडंसं तेल आणि जिरं मोहरीचा तडका दिला. खूप छान लागते ही चटणी, एकदा नक्कीच करून बघा. अगदी मी जर नारळ नसेल ना तर हीच चटणी करते, याच्यासोबत पराठ्यासोबत, आलू पराठा वगैरे असेल त्यासोबतही खूप छान लागते. थोडी तिखट करायची, मग मस्त मज्जा येते.
आणि आता मी पराठेही बनवले, लोणचं, चटणी, पराठा एन्जॉय केला, खाऊन वगैरे झालं. आणि आता म्हटलं किचन आवरावं, कारण एकदा किचन आवरलं ना की मग खूप काम झालं असं वाटतं. एक कपडे आणि किचन या दोन गोष्टी झाल्या नाही की मग बरंच ओझं कमी झाल्यासारखं वाटतं. सो मी आता गॅस वगैरे साफ करून घेणार मस्तपैकी आणि <clears throat> घासून घेते, परत त्याला ओल्या कपड्याने पुसून घेते, नंतर पुन्हा साफ करून घेते व्यवस्थित. आणि त्यानंतर मग भांडे बघा असं चालूच असतं. आणि एवढं दो दोघीच आहेत आम्ही आता सध्या, तरीही चालूच असतं बारा वाजेपर्यंत. हा मध्ये कोणी ना कोणी भेटतं म्हणा किंवा फोन येतात, कोणीतरी भेटलं म्हणजे दिसलं, कोणी बोललं तर त्याच्याशी बोलण्यात वेळ जातो. त्यानंतर फोन येतात आपल्याला, मग फोन आला की वेळ कसा निघून जातो हे समजतसुद्धा नाही. माझं तर तसंच होतं, फोनवर बोलता बोलता होतात काही कामं किंवा बऱ्याच वेळा मग एका ठिकाणी बसून बोलते, त्यामुळे खूप कामं लांबणीवर पडतात. पण चला ठीक आहे, कोणाशी तरी बोललं म्हणजे आपलं तेवढंच आपलं मनही डायव्हर्ट होतं किंवा वेळही निघून जातो. कारण सध्या आम्ही दोघीच, त्यामुळे मग खूप बोर होतं मला. आणि मोबाईलही किती बघणार ना बघून बघून. siya गेली की मग जास्तच बोर वाटतं, कारण ती घरी असली म्हणजे तिची लोडबोड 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 चालूच असते. आणि एवढी बोलते ना ती सिरियसली, म्हणजे तिचं कंटिन्यू चालूच असतं, आई हे असं, आई ते तसं, आई हे असं, आई हे तसं, कंटिन्यू चालू असतं. चला त्यांच्याशिवाय कसली मजाही नाही म्हणा. <laughs> आता माझं इथे भांडे वगैरे सर्व काही झालेलं आहे. आणि आता <clears throat> थोडंसं हे बेसिंग वगैरे साफ केलं की मग माझे काम आवरतीलच. मग तोपर्यंत पुन्हा siya यायची वेळ होईल, कारण मला वाटतं आता साडेबाराच्या आसपास काहीतरी झालेले आहेत. तर थोडंसं बसते, थोडंसं रिलॅक्स होते आणि थोडंसं एडिटिंग करते आणि त्यानंतर मग पुन्हा siyaला घ्यायला जायची वेळ होईल. आणि खाली गेलं म्हणजे कोण ना कोणी भेटतं, त्यामुळे आणखी थोडासा टाईमपास होतोच. आणि बघा आता तुम्ही <clears throat> माझं किचन असं काही दिसतंय. आणि नंतर मी siyaला घ्यायला गेले रिलॅक्स केल्यानंतर एक वाजेला, आणि ती मला म्हणत होती की आई तू थांब, मी अगोदर जाते, मग मी तुला रेडी स्टेडी गो म्हणणार, मग तू ये. सो अशी तिची नौटंकी चालू असते. आणि मग आल्यानंतर टिफिन काढणार, बॉटल काढणार, स्कूलमध्ये काय काय झालं किंवा कुठले कुठले नोटबुक दिले ते सर्वच काढते ती. तिला म्हटलं अगं अगोदर ड्रेस चेंज कर, मग नंतर बघू आपण, पण नाही आई मला दाखवायचंच आहे. सो तिची अशी चालूच होतं, हे झालं ते झालं.
सो व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास like, share and subscribe. Thank you.